मुख्याधिकारी करणकुमार चव्हाण यांच्या पुढाकाराने शिक्षक भरती. नगर परिषदेचे शाळांतील 37 रिक्त पदे भरणार. भंडारा येथील नगर परिषदेचे अधीनस्थ कॉन्व्हेंटपासून इयत्ता 12वीपर्यंत अनेक शाळा असून भौतिक सुविधा उपलब्ध असल्या तरी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची अनेक पदे रिक्त असल्यामुळे विद्यार्थ्यांनी या शाळांकडे पाठ फिरवल्यामुळे पटसंख्येअभावी ह्या शाळा ओस पडण्याच्या मार्गावर असल्याची माहिती मिळताच मुख्याधिकारी करणकुमार चव्हाण यांनी रिक्त जागा कंत्राटी पद्धतीने मानधन तत्वावर भरतीसाठी वर्तमानपत्रात जाहिरात देऊन पात्र उमेदवारांचे बुधवार दिनांक 26 जून रोजी मुलाखतीही घेतल्याने रिक्त पदे भरण्याच्या शहरवासियांच्या आशा पल्लवित झाल्या असून नगर परिषदेच्या शाळेत शैक्षणिक सत्र 2024 ते 25 पासून विद्यार्थ्यांचा किलबिलाट सुरू होणार आहे. भंडारा नगर परिषदेच्या अधीनस्थ नगर परिषद गांधी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, मौलाना अब्दुल कलाम आझाद उर्दू हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय, डॉक्टर जाकीर हुसैन उर्दू प्राथमिक शाळा व कॉन्व्हेंट तसेच शहीद भगतसिंग वरिष्ठ प्राथमिक शाळा व कॉन्व्हेंट आहे. पण या शाळांतील शिक्षकांची अनेक पदे रिक्त असल्यामुळे पटसंख्या रोडावली असून या शाळा बंद होण्याच्या मार्गावर आहेत. ही बाब शिक्षण विभाग प्रमुख अश्विनी चव्हाण यांनी मुख्याधिकारी करणकुमार चव्हाण यांच्या निदर्शनास आणून दिली. काळाची गरज लक्षात घेता मुख्याधिकारी करणकुमार चव्हाण यांनी रिक्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पदे भरण्याकरिता शैक्षणिक पात्रतेसह रिक्त जागा व विषय आणि माध्यम याबाबत वर्तमानपत्रात जाहिरात प्रकाशित करून पात्र उमेदवारांना 7 जून ते 14 जून 2024 पर्यंत अर्ज करण्यासाठी मुदत दिली. या मुदतीत अनेक पात्र उमेदवारांचे अर्ज आले. 1 जुलैपासून शैक्षणिक सत्रास सुरुवात होणार असल्याने मुख्याधिकारी करणकुमार चव्हाण यांनी 2 दिवसात 16 जून रोजी पात्र उमेदवारांना मुलाखतीस बोलावून मुख्याधिकारी करणकुमार चव्हाण, उपमुख्याधिकारी आकाश शहारे व शिक्षण विभाग प्रमुख अश्विनी चव्हाण या त्रिसदस्यीय समितीद्वारा मुलाखती घेतल्या. शैक्षणिक सत्र 1 जुलैपासून सुरू होणार असल्याने लवकरच निवड झालेल्यांना नियुक्तीपत्र देण्यात येणार आहे. या नियुक्त्या अस्थायी स्वरूपाच्या असून उपरोक्त शिक्षकांचे नियमित पद भरेपर्यंत अथवा शैक्षणिक सत्र 2024 ते 25 अखेर यापैकी जो कालावधी अगोदर येईल त्याप्रमाणे राहील. नियुक्ती तात्पुरत्या स्वरूपाची निश्चित मानधनावर असल्यामुळे कायम नियुक्तीशी कोणताही संबंध राहणार नाही. उमेदवारास नियमित सेवेत सामावून घेण्याकरिता कुठल्याही प्रकारचा दावा करता येणार नाही. अशा प्रकारचा करारनामा लिहून देणे अनिवार्य राहील. अध्यापनाचे कामाकरिता नगर परिषदेने ठरवल्यानुसार दरमहा मानधन देण्यात येईल. उमेदवाराची निवड व्यावसायिक पात्रता व अनुभवाच्या आधारे करण्यात येईल, अशा अटी व शर्ती ठेवण्यात आल्या आहेत. नगर परिषदेच्या अखत्यारीतील शाळांचा कायापालट करण्यासाठी मुख्याधिकारी करणकुमार चव्हाण यांनी पुढाकार घेतल्याने शहरवासियांकडून त्यांचे कौतुक होत आहे.